नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बहुजनांचा बुलंद आवाज पंचायत समितीत घुमणार. समाजसेवक नरसू शिंदे निवडणूक रिंगणात. आजरा तालुक्यातील वाटंगी पंचायत समिती मतदारसंघातून येणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीत सुप्रसिद्ध समाजसेवक नरसू शिंदे यांनी निवडणूक लढवण्याचा ठाम निर्धार जाहीर केला आहे. समाजातील सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, कामगार आणि बहुजन समाजाच्या प्रश्नांसाठी सातत्याने लढणारे नेतृत्व म्हणून नरसू शिंदे यांची ओळख आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी गाव पातळीवर सामाजिक, शैक्षणिक व विकासात्मक कार्यातून जनतेचा विश्वास संपादन केला आहे. रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण, रोजगार आणि युवकांच्या प्रश्नावर त्यांनी वेळोवेळी आवाज उठवला असून त्यांच्या कार्याची दखल संपूर्ण वाटंगी मतदारसंघात घेतली जाते. बहुजन समाजाचा बुलंद आवाज पंचायत समितीमध्ये पोहोचवायचा आहे. सर्वसामान्य नागरिकांना न्याय, हक्क आणि विकास मिळवून देण्यासाठी ही निवडणूक लढवत आहे, असं मत नरसू शिंदे यांनी व्यक्त केले. त्यांच्या उमेदवारीमुळे वाटंगी मतदारसंघात उत्साहाचे वातावरण निर्माण झालं असून बहुजन समाजात नवचैतन्य संचारले आहे. येणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीत नरसू शिंदे यांची भूमिका निर्णायक ठरेल, असा विश्वास राजकीय व सामाजिक वर्तुळात व्यक्त केला जात आहे. या सर्व बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.